नमस्कार, Payal Fashion Boutique तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण पुढचा गळा कसा तयार करायचा त्याबद्दल आपण सविस्तर माहिती घेऊयात. तर गळा कसा तयार करायचा आहे, गळ्याचे मार्किंग कसे करायचे आहे ते पाहूयात. तर त्यासाठी मी हे मटेरियल घेतलेलं आहे, जरी धागा, पॉलिस्टर धागा, शुगर बीड्स, मोठे बीड्स, सिंगल सुई, सिंगल तारची सुई किंवा बीड्स वर्कची सुई अशा दोन सुया घेतलेल्या आहेत आणि हे कुंदन घेतलेले आहेत. मार्किंगसाठी स्केल आणि पेन घेतलेला आहे. तर तुम्ही मार्किंगसाठी पेन शक्यतो यूज करू नका. मी आता म्हणजे मला ब्लाऊजवर वर्क नाही करायचं आहे, मी तुम्हाला गळा कसा तयार करायचा, पुढच्या बाजूचा मार्किंग कसं तयार करायचं त्यासाठी मी हे वेस्टेज कपडा आहे माझा, त्याच्यावरती मी मार्किंग करणार आहे. तर ब्लाऊजवर जेव्हा तुम्ही मार्किंग करता ग्लास पेन्सिल किंवा चॉकचा वापर करा, जेणेकरून ते धुतलं की निघून जाईल. शक्यतो पेन लवकर निघत नाही आहे, त्यासाठी पेन यूज करू नका. तर या इथं मी माझ्या गळ्याची उंची मोजली आहे. तर गळ्याची उंची माझी मी सहा इंच घेतलेली आहे आणि मी याचा आता रुंदी घेणार आहे अडीच इंच. तर हे मी माझ्या गळ्यानुसार मार्किंग करत आहे पुढचा. आता पुढचा गळा कोणाचा लहान पण असू शकतो, कोणाचा याच्यापेक्षा मोठा पण असू शकतो, तर तुम्ही त्यानुसार मार्किंग करायचं आहे. तर हे मी माझं मार्किंग दावत आहे की मी माझ्या ब्लाऊजची मार्किंग कशा पद्धतीने करते. तर आता या इथं जिथं आपला चौकोन तयार झाला आहे तिथून मी पाऊण इंच आतल्या साईडला घेतला आहे आणि तिथून मी याला गोल आकार देऊन घेत आहे. आणि या इथं पाहू शकता गळा जो मार्किंग केलेला आहे त्याच्या बाजूने मी अर्धा अर्धा इंच हे मी शिलाई मार्जिन सोडत आहे. अडीच इंच तर मी ब्रॉडनेस घेतलेली आहे आणि अर्धा इंच मी शिलाईसाठी सोडून देणार आहे. आणि ते अर्धा इंच सोडून दिलेलं आहे तिथूनच आपल्याला आपलं जे वर्क करायचं आहे ते तिथून स्टार्ट करायचं आहे. तर याला मी जे मार्किंग केलेलं आहे याला गोल आकार देऊन घेत आहे. ते बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला हे पुढच्या गळ्याचं मी मार्किंग केलेलं आहे. आणि आता हे आपलं मार्किंग करून झालेलं आहे. आता ही जी लाईन आहे त्याच्यावरतीच आता आपल्याला हे वर्क करायचं आहे.
तर तुम्हाला स्पष्ट दिसण्यासाठी मी हे त्याच्यावर डबल मार्किंग करत आहे, डार्क करत आहे, जेणेकरून तुम्हाला व्यवस्थित असं दिसेल. तर आपलं मार्किंग करून झालं आहे. तर तुम्हाला कळलंच असेल की मार्किंग कशा प्रकारे करायचं आहे. तर आता मी काय करते, जे मटेरियल मला लागणार आहे ते मी काढून घेते. तर मला हे स्टार्टिंगला शुगर बीड्स लागणार आहेत, म्हणजे अगोदर आपण जरी धाग्यापासनं याची आउटलाईन तयार करणार आहोत. जर ब्लाऊज शिवलेला असेल तरी तुम्ही वर्क करू शकता. मग जेव्हा तुम्हाला रेडीमेड ब्लाऊजवर वर्क करायचं असेल ना, तर तुम्ही जरीची आउटलाईन नाही केली तरी चालू शकतं. जेव्हा आपण आपला अख्खा पीस असतो त्यावेळेस आपल्याला आउटलाईन तयार करायची असते. तर या इथं मी जरी धाग्याने आउटलाईन तयार करणार आहे. तर सुरुवातीला काय करायचं आहे, आपल्याला टाका तिथं फिक्स करायचा आहे. दोन टाके पुढे घेतले की परत मग पाठीमागं जायचं आणि मग किंवा पाठीमागून दोन टाके घ्या आणि परत पुढून पाठीमागे जा आणि तिथं टाका तो फिक्स करा आणि नंतर ना चेन स्टिच करून घ्यायची आहे. तर इथं बघू शकता मी एक लाईन चेन स्टिचची केली आहे. तर त्याच्या शेजारी आपल्याला काय करायचं आहे, सेकंड लाईन पण आपल्याला चेन स्टिच करून घ्यायची आहे. तुम्ही दोन लाईन घ्या किंवा तीन लाईन पण घेऊ शकता. आउटलाईन तुम्ही दोन किंवा तीनची करू शकता. तर मी या इथं काय करणार आहे, मी दोनच चेन स्टिच घेणार आहे, म्हणजे डबल चेन स्टिच घेणार आहे. या इथं मी तीन घेणार नाही. तर आता या इथं मी काय केलं आहे, माझी डबल आउटलाईन तयार झालेली आहे. तर आता मी इथं सो आपला जो मशीनचा धागा असतो पॉलिस्टर थ्रेड, तो मी घेतलेला आहे आणि डबल टाका टाकून तो धागा त्या ठिकाणी मी फिक्स केला आहे. आणि आता त्याच्यामध्ये जे हे शुगर बीड्स टाकत आहे, दोन किंवा तीनच्या वर टाकू नका, कारण काय होणार, जर तुम्ही चार पाच जर टाकतील तर त्या ठिकाणी ते उचकलं जाणार, म्हणजे असं उठून दे असं हे होणार, वेगळं दिसणार जरा, असं एकदम प्रॉपर फिक्स झालेलं दिसणार नाही. तर त्यासाठी तुम्ही काय करा, तीनच्या वर तर शक्यतो टाकूच नका बीड्स, शुगर बीड्स. तर या इथं बघू शकता मी दोन किंवा तीनच्या वर ते मी घेतच नाही आहे, कारण ते व्यवस्थित पण दिसणार नाही. तर हे असं टाकून आपल्याला ही लाईन आता आपण तयार करणार आहोत पूर्ण शुगर बीड्सनी. तर बघू शकता तर ही पूर्ण लाईन तयार करून घ्यायची. आणि आता इथं बघा मी ही पूर्ण लाईन तयार करून घेतली आणि नंतरच तुम्हाला मी दाखवत आहे की या इथे मी आता हे मोठे बीड्स घेतले आहेत, जे मणी आहेत ते घेतलेले आहेत आणि त्याच्यापासून आता आपण ही लाईन तयार करणार आहोत. शुगर बीड्सच्या बाजूची जी लाईन आहे ते आपण आता तयार करायची आहे. ते या इथं मोठे बीड्स मी पण काय करत आहे, एक एकच सोडत आहे, कारण हे मोठी साईज आहे, हे शुगर बीड्स नाही आहेत त्याच्यामुळे डबल किंवा टिबल सोडायला, तर तुम्ही एक एकच सोडा. आणि ते बघा व्यवस्थित असं जवळजवळ घ्यायचं, म्हणजे चिटकूनच आले पाहिजेत सगळे बीड्स आपले, लांब आले नाहीत पाहिजेत, कारण ते मग फिनिशिंग चांगली दिसत नाही. जवळजवळ असतील तरच ते छान दिसतं. म्हणून तुम्ही कधी बी बीड्स या कट बीड्स यूज करत असाल तर ते तुम्ही जवळजवळच घ्या, त्याच्यामध्ये अंतर असं काही ठेवू नका. तर आता काय करू आपण, ही लाईन पूर्ण तयार करून घेऊया आणि नंतर ना जी आपण हे मोठे बीड्स घेतलेत त्याच्या बाजूची लाईन आपण तयार करू. एकदम सोपी पद्धत आहे, अवघड असं काहीच नाही आहे. ते या इथं बघू शकता मी या मोठ्या बीड्सनी पण ही लाईन तयार करून घेतलेली आहे आणि आता परत वरून स्टार्ट केलं आहे. नेहमीप्रमाणेच डबल टाका टाकून तिथं धागा फिक्स करून घ्यायचा आहे. आणि आता मी इथं जे आपण स्टार्टिंगला शुगर बीड्स यूज केले होते तर या इथं मी शुगर बीड्स यूज करत आहे. आणि तुम्हाला ना जर मोठ्या मण्यांच्या ऐवजी जर हे किंवा ह्या शुगर बीड्सच्या म्हणजे ऐवजी जर तुम्हाला चेन स्टिच करायची असेल, म्हणजे डायमंडवाली चेनवाली टाकायची असेल तर ती पण तुम्ही टाकू शकता. तर ती कशी फिक्स करायची डायमंड चेन मी तुम्हाला त्याचा व्हिडिओ नंतर सेंड करेलच की कशा प्रकारे ती म्हणजे कपडावर फिक्स करतात ते मी तुम्हाला त्याचं सांगेलच. तर या इथं बघू शकता मी आता शुगर बीड्सची पण लाईन कंप्लीट केली आहे. तर बघू शकता किती सुंदर असं आपलं फिनिशिंगमध्ये वर्क तयार झालेलं आहे. तर हे इथे मी काय करत आहे, एक एक इंचाचं अंतर घेत आहे. एक एक इंचाचं अंतर घेऊन आता या इथं मी हे जे आपले कुंदन आहेत ते मी इथं हे जे आपलं ग्लू आहे याने मी आता इथं चिटकवून घेणार आहे. आणि आता ते कसं चिटकवायचं हे बघा, जरासं आहे ना आपलं ते ग्लू सुईच्या पाठच्या भागाला जरासं लावून घ्यायचं आणि मग त्याच्यावरती सुई सुई काय होणार, तो डायमंड ह्याला चिटकणार आणि ते आपण व्यवस्थित असं लावू शकतो. आपले हात खराब करायची पण गरज नाही आहे. आणि मग आता हे जे लावून घेतल्यानंतर ह्याला सुकून द्यायचं आहे, तर याच्यावर लगेच वर्क करायचं नाही. तर हे मी काय केलं, सुकून दिले चांगले व्यवस्थितरित्या असे सुकले हे माझे डायमंड. मग आता इथं मी परत स्टार्ट केलं आहे. तर इथं काय करायचं आहे, तर शुगर बीड्सनीच मी ह्याचा अर्धा चंद्र तयार करणार आहे. आपल्याला ह्याला पूर्ण वर्क नाही करायचं, मी अर्धीच डिझाईन तयार करणार आहे. तर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही याची पूर्ण पण डिझाईन तयार करू शकता, म्हणजे पूर्ण त्या डायमंडला पूर्ण राऊंडला तुम्ही शुगर बीड्स वापरू शकता. तर मी काय करणार आहे, फक्त अर्ध्यामध्येच लावणार आहे. तर हे बघा, या इथे मी काय करत आहे, अर्ध्यावरती हे वर्क तयार केलं की त्या ठिकाणी परत एंड not मारून ते तिथं फिक्स करत आहे आणि तोच धागा खालच्या साईडने पुन्हा पुढच्या दिशेला घेत आहे. म्हणजे दुसरीकडे जिथं आपल्याला वर्क करायचं आहे त्याच ठिकाणी मी तो धागा परत घेत आहे आणि तिथून परत स्टार्ट करत आहे. तर तिथं पण तेच कर करत आहे की अर्धा चंद्र तयार करते आणि परत एंड not मारून घेत आहे. तर तुम्हाला म्हणजे मी आता काय करणार आहे, हे पूर्ण जे डायमंड्स आहेत याला मी पूर्ण वर्क तयार करून घेते आणि मग नंतरनं पुढचं काय वर्क आहे ते आपण पाहूया पुढे. तर या इथं बघू शकता मी तेच करत आहे. तुम्हाला दिसत असेल व्यवस्थित की मी कशा प्रकारे तयार करते आणि तुमच्या लक्षात आलंच असेल की किती सोपं आहे हे वर्क तयार करणं. एकदम इझी आहे, अवघड अशी अजिबात नाही आहे. त्यामुळे तुम्ही ना इझिली हे वर्क तयार करू शकता. एकदम सोपी पद्धत आहे. आणि आपण हे शुगर बीड्स बीड्स कसे यूज करायचे ते पाहिले आहेत किंवा जरी धागा किंवा सिल्क धागा हे आपण या अगोदर या व्हिडिओजमध्ये पाहिलेले आहेत. त्यामुळे मी तुम्हाला त्या मटेरियलपासून किती वर्क करायचं हे मी तुम्हाला दाखवत आहे. जे आपले जरदोसी आहे, चेन स्टिच म्हणजे डायमंड चेन स्टिच आहे, ते मी तुम्हाला अजून चॅनलवरती मी ते व्हिडिओ अजून अपलोड केले नाहीत, त्याच्यामुळं ते मी तुम्हाला आत्ता काही दाखवणार नाही. जेव्हा मी ते व्हिडिओ तुम्हाला अपलोड करेल की चेन जे आपली डायमंड चेन आहे ती कशा प्रकारे स्टिच करायची किंवा जरदोसी कशी प्रकारे स्टिच करायची ते दाखवल्यानंतर ना मग मी तुम्हाला त्याचे गळे कसे तयार करायचे ते मी तुम्हाला त्याचे व्हिडिओ सेंड करेल. तोपर्यंत आपले हे साधे सोपे जे आहे तेच करून घेऊया. तर आता या इथं आपलं ही पूर्ण डिझाईन तयार झालेली आहे. तर आता परत आपण आता जो मधला गॅप आहे तो भरून काढायचा आहे आपल्याला, किंवा तुम्ही तेवढीच पण डिझाईन ठेवू शकता. तुम्हाला वाटत असेल की आपला तो गॅपमध्ये आपण आणखीन डिझाईन तयार करू शकतो, तर तुम्ही तुमच्या चॉईसनुसार त्याच्यामध्ये तुम्ही आणखीन कोणती पण तुम्हाला जी आवडेल ती डिझाईन तुम्ही तयार करू शकता. तर या इथं मी काय केलं, एक मोठे बीड्स एक शुगर बीड्स घेतले आणि त्या ठिकाणी एक बुट्टी तयार केली आणि त्याच्या शेजारी आपण दुसरी बुट्टी तयार करत आहोत. मोठे बीड्स घेऊन मध्ये ठेवले, ते मध्ये लावले आणि त्याच्यानंतर ना त्याच्या साईडनी शुगर बीड्स वापरत आहे आणि त्या प्रकारे तिथं पण एक बुट्टी तयार केली आहे. आणि आता त्याच्या शेजारी जी आपण ही पहिली बुट्टी तयार केली होती, जी एक शुगर बीड्स आणि एक बीड्स, तर ती बुट्टी तयार करायची आहे. तर बघू शकता अशा प्रकारे मी पूर्ण जी जागा रिकामी होती ती पूर्णपणे भरून घेतलेली आहे.
तसं तुम्हाला कोणती डिझाईन आवडत असेल कोणती नाही तर ते तुम्ही तुमच्या चॉईसनुसार त्या ठिकाणी करू शकता. एकदम सोपं आहे, अजिबात अवघड नाही आहे. तर बघू शकता किती सुंदर अशी आपली ही डिझाईन तयार झालेली आहे. आणि याच्या बुट्ट्या मी चॅनलवरती अपलोड केलेल्याच आहेत, तेच मी टाकत आहे. हे सिंपलवाली बुट्टी एकदम सिंपल आहे, त्याच्यामुळं मी तेच घेतलेली आहे डिझाईन तयार करण्यासाठी. तर तुम्ही पण ती वापरू शकता किंवा तुम्हाला जर मोठ्या बुट्ट्या तयार करायच्या असतील तर तुम्ही त्याही करू शकता. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि बघू शकता अशा प्रकारे आपण आता ही शेवटची बुट्टी तयार करत आहोत आणि खूप सुंदर असा आपला हा गळा तयार झालेला आहे. तुम्ही पण इझिली तयार करू शकता. जे कुंदन आहेत ते तुम्ही थोडे मोठे साईजचे घेतले अस घेतले ना तरी चालतील. मी हे छोट्या साईजचे घेतलेले आहेत कारण मी हे आपल्या सिंपल कापडावरती वर्क तयार करत आहे. याचा काही मी ब्लाऊज वगैरे शिवणार नाही आहे, हे फक्त मी व्हिडिओ बनवण्यासाठीच वापरलं आहे.